नम्रता, आजचं अक्षर कोणतं आहे?
काय? आजचं आपलं अक्षर आहे ट. तर आपली जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी काय करणार आहे, हे दोनच लालसर असे टोमॅटो घेतलेले आहेत, धुवून याच्या थोड्याशा फोडी करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं लसूण घालतेय, यातच हे टोमॅटो टाकायचे, थोडं थोडं मी बारीक करून घेणार आहे. मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची टोमॅटोची. हे बघा, छान अशी मऊसूत लाल पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटोची. राहिलेले टोमॅटो पण बारीक करून घेऊया. आता यामध्ये आपण पाव वाटी रवा घालूया. जिरे थोडेसे चोळून घालते आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ, तिखट. याऐवजी आपण हिरवी मिरची बारीक केली असेल तर ती पण घालू शकतो. आता हे पाणी न घालता थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. एक वाटी पाणी आधी घालायचंय, मिक्स करून घेऊया. हे जे बॅटर आहे ते आपल्याला पातळ हवंय. आणखी अर्धी वाटी मी पाणी यामध्ये घालतेय. हे बघा, हे एवढं पातळ झालेलं आहे. आता एक 5 ते 10 मिनिटं आपण हे रेस्ट करायला ठेवूया. हे बघा, एक 5 मिनिटं झालेली आहेत. आणखीन अर्धी वाटी पाणी घालतेय मी. हे बघा, मस्त असं बॅटर झालं पाहिजे. चला गॅसकडे वळूया. तेल थोडंसं तव्यावर आपण पसरून घेऊया व्यवस्थित. तुम्ही कांदा वापरत असाल ना तर कांदा पण आपण असं लावून त्याच्याने तेल असं पसरून घेऊ शकतो. पाणी मारून घ्यायचं. हे बघा, आता आपण एक साईडनी हे झालेलं आहे, दुसऱ्या साईडनी पण थोडंसं शेकून घेऊया. आरामात निघतो हा शिजला की. मस्त खरपूस असा लालसर झालेला आहे. हे बघा, मस्त असा दोन्ही बाजूनी तयार आहे आपला टोमॅटो डोसा. थोडंसं टेस्ट पण करते मी पटकन. सुंदर. तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर आपलं होतं ट आणि आपण केलेला आहे टोमॅटोचा हा इंस्टंट डोसा. तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही जर्नी माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल तर यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.